सोडून घाल नको ना गेलो जरा आता वेळ बांधतो तुका
नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुमका आमच्या घराकडे ताई पुरणपोळी बनवता ते दाखवतोय. ताई एकदम मस्त मऊ मऊ पुरणपोळी बनवता. आणि आज माझा काम असा की मस्त कुळीत लावतो आई पप्पांसोबत, त्याच्यामुळे आम्ही तीन माणसं आहो, आई पप्पा आणि मी, तिघा जण कुळीत लावतो मसनी. आणि ह्या काम एवढा मेहनतीचा की आता आम्ही मशीन असल्यामुळे खूप सोप्या झालेला, त्याच्यामुळे तुम्ही बघा मसनीवर एकदम थोड्या वेळात आणि कमी मेहनतीत काम होतं, त्याच्यामुळे जरा चांगला वाटतं. मी तुमका दाखवते, चला. वा वा वा, मस्त
खराब फुगली,
भारी केली, भारीच फुगली. बघा ताई कसले भारी पुरणपोळी करता माझा ताई.
झाली दबली का? हवा गेली की ना तरी
एका साईडने फुगता ती,
फुगली आता त्याला घाली ना
तुम्ही बघू शकताय ताईन मस्त असे पुरणपोळी केल्या ना, एकदम मऊ लुकलुकीत. हे बघा, हे बघा, एकदम मऊ आणि एकदम सॉफ्ट, मस्त खूप केलं ना. पुरणपोळी कोणा कोणाक आवडतं कमेंट करून सांगा, माका तर खूप आवडतं. आता इथले चार माझे असत, खाऊ ना मी.
हा
लांब.
सोडून घाल नको ना गेलो जरा आता वेळ बांधतो तुका
<laughs>
कपड्या रेड्या खाते नाही तर म्हणजे आत घालून जा नाही खाल्लं. बकऱ्यांका देऊ जाऊ आता ही गाडी लावलेली नाही तर नाही.
माझा एक काम हलके झाला, दोन माणूस भेटले.